नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपला जो मागचा मी एक व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओमध्ये सगळ्यांनी चांगलं प्रेम दिलं, भरपूर व्हिडिओ चालला आपला तो. तर त्याच्यामध्ये मी पूर्ण माहिती नव्हती दिलेली, फक्त दाखवलं होतं की कशी सिस्टीम आम्ही बनवलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आता ही पूर्ण माहिती देणार आहे की आपल्याला ही सिस्टीम करण्यासाठी किती खर्च झालेला आहे. तर आमचं हे पूर्ण 2 एकर क्षेत्र आहे, 2 एकर क्षेत्रामध्ये बनवलेले आहे. पण मी तुम्हाला 1 एकराचं खर्च सांगतो की किती खर्च झाला आपल्याला 1 एकरासाठी. तर आपण इथं काय केलेलं आहे, आमची ही 4 इंची पाईपलाईन आहे. हे बघा, इथं 4 इंचीला काय केलं आहे, 4 बाय 3चं टी पहिला होताच आपल्या इथं, तर आपण त्यालाच जुगाड केलं. आणि इथून पुढं इथं 3 बाय 2.5चे कॉक वापरून इथं रेड्युसर वापरला आहे 3 बाय 2.5चा. हा 2.5चा कॉक आहे. ही पूर्ण लाईन जी आपली जाणार आहे ती 2.5 इंची आहे. आपण इथं 2.5 इंची रेड्युसर वापरून पुढं 2.5ची लाईन चालू झाली आणि याला 32 mmचा कॉक टाकला. हा कॉक जो आहे याची साईज 32 mm आहे. हा आपण रेन पाईपसाठी जो वापरतो तो कॉक आहे हा. आता एका खांडासाठी एकच लाईन टाकलेली, म्हणजे एका पाईपला आपल्याला एकच कॉक जोडायचा आहे. आता आमची इथं 2 साईड आहे, 2 खांड आहेत ही वेगवेगळी, तर आम्ही इथं 2 लाईननी टाकल्यात. हे पाय असं गुडणी फिरवून घेतली, तिला सेपरेट, हिला सेपरेट. एका पाईपला 2 कॉक नाही जोडायचे उलट्या साईडनी, एका लाईनला एकच कॉक जोडायचा आहे. अशा प्रकारे ही लाईन आपली आहे. हे पहा, इकडं ही एक खांड या साईडने भरतं आणि एक खांड त्या साईडने भरतं आहे. यासाठी आपण 2.5 इंचीचे 2 मोठे कॉक टाकलेले, इथे एक आणि इथे एक. प्रत्येक वेळेस फक्त कॉक फिरवायचा, आपल्याला एकच कॉक फिरवायचा आहे. हे कॉक एकदाच सेटिंग करून द्यायचे. प्रत्येक सरीला किती वेळ लागतो भरायला त्यानुसार कॉकची सेटिंग करून द्यायची. ही तुम्ही कमी जास्त करू शकता असं ह्या प्रकारे. आता हा बंद आहे, तर समजा तोंडावरती येतं, तोंडावर पाणी जास्त चालतं तर हा तुम्ही अर्धा ठेवा. जे पाण्याचा दाब जो असतो बाऱ्याजवळ जास्त राहतो आणि पुढं पुढं थोडासा कमी होत जातो. तर आपली जी मोटर आहे ती 7.5 HPची मोटर आहे. 7.5 HPची मोटर आहे. 7.5 HPच्या मोटरवरती आपले 42 सऱ्या भरत आहे, 42 कॉक बसवलेले आहे. 180 बाय 130 एका खांडाची साईज आहे. तर 42 कॉक चालतात 7.5च्या मोटरवर. आणि मोटर थोडीशी लांब आहे, तुमची 5 HPची मोटर असेल तरी 42 कॉक त्याच्यावर वन टाईम चालून जातात.
आता आमची मोटर शेतापासून लांब आहे, साधारणतः 3 किलोमीटर मोटर आहे आमची, तिथून पाणी येतं. पण मग 42 कॉकला फुल पाणी चालतं, तर भरणं चांगलं होतं. तुम्ही या पद्धतीनं करू शकता. आता तुम्हाला टोटल किती खर्च झाला आहे हे मी तुम्हाला सांगतो.
आपला जो खर्च झालेला आहे तो झालेला आहे 11,155 रुपये. तुम्ही व्हिडिओ थांबवून स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि पाहून घ्या किती आपल्याला सामान लागलेलं आहे त्यासाठी. आणि तुमचे बारे आता समजा जर जवळजवळ असतील तर तुम्हाला हा खर्च कमी होऊ शकतो. आता मी माझ्या हिशोबाने हा तुम्हाला खर्च सांगितलेला आहे आणि तुमची आता साईज किती आहे बारेची त्यानुसार तो खर्च 1000-1500 कमी जास्त होऊ शकतो. तर फ्लोचं पाणी भरण्यामध्ये आणि याच्यामध्ये बराचसा फरक पडतो. आपली मजुरी पण वाचते आणि वेळ पण वाचतो. कारण तशी जर मजुरीचा हिशोब जर केला आपण वर्षाचा तर 15-16 हजार रुपये आपल्याला पाणी भरण्यासाठी द्यावे लागतात. त्याच्यातही मजूर भेटते नाही भेटतं. तर तुम्हाला हा जो खर्च आहे हा एकदाच करायचा आहे. त्यानंतर 4-5 वर्ष तुमचे आरामशीर निघून जाणार तेवढ्या पाईपावर त्या सिस्टीममध्येच. त्यामुळं पैशाची बचत होते आणि कामही आपल्या वेळेत होतं. तुम्ही अशा प्रकारे ही सिस्टीम करू शकता. आता आम्ही मागच्या वर्षापासून वापरतो आहे, आम्हाला याचा रिझल्ट पण चांगला भेटतो आहे. त्यासाठी आम्ही आता बाकीचे जे क्षेत्रात आम्ही जे ऊस लागवड केलेली तिच्यात पूर्ण अशाच पद्धतीनं पाण्याची सोय केलेली आहे. आता ऊसाला माल घालायचं काम चालू आहे. माल पण घरच्या घरीच घालतो आहे, कारण मजूर वेळेत न भेटल्यामुळं बरंचसं काम हे स्वतःच करावं लागतं.
ऊसाला माल टाकून झाला आहे. आपण प्रत्येकी एका खांडासाठी 2 गोण्या टाकलेले आहे. 130 फुटाचे आपले 42 बेड आहे, 42 सारे आहे 4.5 फुटाच्या एका खांडामध्ये 130 फुटाचा खांड आहे. 130 फूट खांडासाठी आपण 2 गोणे युरिया टाकलेले, भरपूर माल झाला तेवढा. आपल्याला लागण जी आहे ही 10व्या महिन्यातली लागण आहे. लागण पण चांगली दिसते. हे पहा, साधारणतः 1-1.5 महिन्याची लागण झालेली आहे आपली. फोटो पण चांगला आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि नक्की कमेंट करा व्हिडिओ आवडला तर. धन्यवाद.